mumbai local ट्रेनने प्रवास करणाऱ्यांसाठी एक महत्त्वाचं अपडेट. लोकलमध्ये लागणार आहे स्वयंचलित दरवाजे. mumbai local ट्रेनमध्ये अपघाताच्या विविध घटना घडताना पाहायला मिळतं. गर्दीमुळे दररोज 1-2 प्रवासी लोकलमधून पडून मृत्युमुखी पडतात. त्याचबरोबर मुंब्रा येथील झालेल्या लोकल ट्रेनच्या अपघातानंतर प्रवाशांच्या सुरक्षेसाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. मुंब्रा येथील अपघाताच्या पार्श्वभूमीवर कुर्ला कारशेडमध्ये सामान्य लोकलसाठी स्वयंचलित दरवाजाचा पहिला प्रोटोटाईप कोच तयार करण्यात आला होता. या कोचची पाहणी रेल्वे बोर्डाचे अध्यक्ष सतीश कुमार यांनी केली होती. ठाणे डोंबिवली महामार्गावरील अपघातांचे प्रमाण वाढल्याने रेल्वे बोर्डाने सर्वसामान्य लोकलमध्येही स्वयंचलित दरवाजे बसवण्याचा निर्णय घेतला. कुर्ला कारशेडमध्ये साध्या लोकलमध्ये स्वयंचलित दरवाजा असलेला एक डब्बा तयार केला आहे. मुंबईकरांचा लोकलच्या दरवाजात उभे राहत जीवघेणा प्रवास आता टळणार आहे. ICF मध्ये काम सुरू अशा स्वयंचलित दरवाजे उघडबंद आणि सुधारित वायुवीजन वैशिष्ट्यांसह साधी लोकल डिसेंबरपर्यंत रुळावर आणण्याचे नियोजन करण्यात आले आहे.